निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Shindodi गावचे शिवसेनेचे कार्यकर्ते पाटीलभाऊ कुदनर यांचं उपोषण अखेर मागे घेण्यात आले. हे उपोषण पंचायत समितीचे माजी विरोधी पक्षनेते सरुनाथ उंबरकर व भाजपाचे मंडल अध्यक्ष गुलाब भोसले यांच्या मध्यस्थीनं अखेर माघारी घेण्यात आले. संगमनेर तालुक्यातील शिंदोडी ग्रामपंचायत समोर शिंदोडी गावचे ग्रामस्थ तथा शिवसैनिक पाटीलभाऊ कुदनर हे कालपासून उपोषणास बसले होते. ग्रामपंचायतच्या कारभारावर गंभीर आरोप करत त्यांनी काल ग्रामपंचायतच्या समोर आमरण उपोषणास सुरुवात केली होती. या उपोषणाची वरिष्ठ पातळीवर दखल घेण्यात आली होती. म्हणूनच काल आमदार अमोल खताळ यांचे प्रतिनिधी म्हणून भाजपचे युवा नेते रौफभाई शेख यांनी शिंदोडी येथे जाऊन पाटीलभाऊ कुदनर यांची भेट घेतली होती. आज सकाळीच संगमनेर पंचायत समितीचे माजी विरोधी पक्षनेते सरुनाथ उंबरकर यांनी शिंदोडी गावचे सरपंच व ग्रामस्थांसोबत चर्चा सुरू केली. विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं. ग्रामसभेत उपोषणकर्त्यांचे म्हणणे विचारात घेऊन तोडगा काढण्यात आला. तालुक्यातील शिंदोडी येथील ग्रामपंचायतच्या सरपंच व उपसरपंचांनी 15व्या वित्त आयोगातून मंजूर झालेल्या पाण्याच्या टाक्या स्वतःच्या फायद्यासाठी घरासमोर बांधल्या असून त्या त्वरित बंद करून साळवे आणि नाईक वस्तीवर ह्या टाक्या बांधण्यात याव्या या मागणीसाठी पाटीलभाऊ सटवा कुदनर यांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर दिनांक 29 मे पासून आमरण उपोषण सुरू केलं होतं. या संदर्भात 30 मे रोजी विशेष ग्रामसभा म्हणजे आज ग्रामसभा बोलावण्यात आली होती. ग्रामसभेला मोठ्या संख्येने शिंदोडी गावचे ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. भाजपाचे मंडलाध्यक्ष गुलाब भोसले यांनी उपोषणकर्ते पाटीलभाऊ कुदनर यांची आमदार अमोलभाऊ खताळ यांच्याशी मोबाईलद्वारे संपर्क करून दिला व आमदार खताळ यांनी मागण्यांबद्दल अस्वस्थ केल्यानंतर पाटीलभाऊ कुदनर यांनी आपले उपोषण सोडलं आहे. यावेळी शिंदोडी गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajsatta news bureau, Sakur. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार. मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार. दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.